मंत्रालयात घुसण्याची आमची तयारी आहे आणि पूर्ण मुंबई जाम करण्याची तयारी आहे.
मुंबई बंद झाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी राहुल जाधव आणि तुम्ही पाहताय lokmat.com. Manoj Jarange नवी मुंबईमध्ये आलेले आहेत. त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा काय आहे हे काही वेळानंतर समजणार आहे, पण या फावल्या वेळामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालेले त्यांचे सहकारी आपण पाहू शकता की नवी मुंबईमध्ये आले, ते बसलेत, भेटेल तिथं जागा तिथे ते बसलेले आहेत. त्यांनी त्यांच्याबरोबर भाकरी आणलेली आहे, चटणी आणलेली आहे आणि त्याच जोशामध्ये आरक्षण आम्हाला मिळणार आणि मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही ह्याच जोशामध्ये ते आपल्याबरोबर आणलेली चटणी आणि भाकरी खाताना ते आपण पाहू शकता. आपण यांच्याशी बोलणार आहोत की हे कुठनं आले, त्यांची भूमिका काय आहे. दादा, तुम्ही कुठनं आलेला आहात आणि आता न्याहारी करताय, चटणी आणि भाकरी तुम्ही स्वतःहून घेऊन आलेला आहात, कुठून आलाला?
आम्ही वसमत तालुका, जिल्हा हिंगोली, राहणार एकरुखा.
अच्छा, चटणी भाकरी तुम्ही स्वतःहून तिकडनं येतानाच घेऊन आलात की इथं वाटलेली आहे?
हे वाटेने आम्हाला वाटलेली आहे.
अच्छा, आरक्षणासाठी हा लढा सुरू आहे, मोठ्या प्रमाणात इथे लोक आलेली आहेत. तुम्हाला काय वाटतं, खरोखर आरक्षण मिळेल का मिळायला पाहिजे की अजून काही प्रयत्न त्यासाठी करणं गरजेचं आहे?
प्रयत्न खूप झाले, आता सरकारनं आरक्षण देणं जरुरी आहे.
आरक्षण मिळाल्याशिवाय तुम्ही जाणार नाही?
जाणार नाहीत आम्ही.
आपल्याकडे अजून काही इथं तरुण आहेत किंवा आंदोलनात सहभागी झालेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेऊया. दादा, तुम्ही कुठून आलात आणि काय सांगाल, तुम्ही ह्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलात ते?
सर, आम्ही वैजापूर तालुका संभाजीनगरमधून आलेलो आहे. आम्ही इथं घरून मिरची भाकर आमची स्वतःची घेऊन आलेलो आहे. इथं आल्यापर्यंत बी आम्हाला काही वाटलं नाही तसं. इथं आम्हाला सकाळी नाश्ता पण भेटला, चहा, सगळं व्यवस्थित सुविधा आहे, काही अडचण नाही सर. आणि 15 दिवस राहायची तयारी आहे आमच्यावाली, जर जरांगे पाटलांनी सांगितलं तर.
मुंबईमध्ये जायचं की नाही हे अजून नक्की होत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत गेलं पाहिजे की आंदोलनाला नवी मुंबईतच बसलं पाहिजे?
नाही, आंदोलन गेलं पाहिजे ना, गेलं पाहिजे सर. नाही भेटलं तर जावंच लागणार सर.
तुम्हाला वाटतं आरक्षण मिळेल? हा जेवढा जनसमुदाय आहे, मोठ्या प्रमाणात लोक इथं आलेले आहेत, हे पाहून सरकार आरक्षणाबाबत काही निर्णय घेईल असं तुम्हाला वाटतंय?
सरकारला निर्णय घ्यावाच लागणार आहे सर, घ्यावाच लागणार आहे. काही झालं तर सोपं नाही सर. एवढं जनता आहे, एवढी मराठा समाज पेटील आहे सध्या.
आरक्षणासाठी इथं सर्वजण एकवटलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की फावला वेळ आहे आणि या फावला वेळामध्ये, कारण की दुपारी 2 नंतर पुन्हा एक सभा होणार आहे, त्या सभेच्या आधी आपल्याबरोबर आणलेली भाकरी असेल, चटणी असेल, ही मंडळी आपल्या स्वतःच्या कष्टाने मेहनतीने इथपर्यंत आलेली आहेत. स्वतःच्या भाकऱ्या, स्वतःची चटणी स्वतः घेऊन आलेली आहेत. आणि इथं आपण बघू शकतो की भेटेल ती जागा म्हणजे हे नवी मुंबईचं एक फुटपाथ आहे आणि या फुटपाथवरती ते लोक बसलेले आहेत आणि आपली न्याहारी जी आहे, दुपारची न्याहारी आहे, ते घेत आहेत आणि हे घेतल्यानंतर ते पुढच्या दिशेला जातील. पुढच्या चौकामध्येच मनोज जरांगेंची जाहीर सभा पुन्हा होणार आहे आणि त्यात ते आपण मुंबईला जायचं की नाही, आझाद मैदानात उपोषणाला बसायचं की नाही याबाबतची ती भूमिका घेणार आहेत. आपल्याबरोबर काही आंदोलक आहेत इथे जे वेगवेगळ्या महाराष्ट्रभरातून आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांना काय वाटतं एकंदरीत, कारण की सकाळपासून ते इथं बसलेले आहेत. जरांगे आले त्याच्यानंतर पुन्हा ते गेलेले आहेत. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत लोक इथं आलेले आहेत, सरकारबरोबर चर्चेवरती चर्चा झालेली आहे, अजून तुम्ही नवी मुंबईत अडकले, कारण की आतापर्यंतचा जो प्रवास बघितला, एक मिनिट जर तुम्ही घोषणा थांबवल्या तर तुमच्या प्रतिनिधींना बोलता येईल, नाहीतर कोणाला काही बोलता येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही घोषणा द्या. माझं असं म्हणणं होतं की अंतरवालीपासून निघाल्यापर्यंत तुम्ही एक दर टप्पा पुढे पुढे येत गेलेत, पण नवी मुंबई मध्ये आल्यानंतर कुठेतरी ब्रेक लागला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, काय साहेब आता त्याच्यावर सरकार त्याच्यावर निर्णय घेईल आणि साहेब आमचे निर्णय घ्यायला समर्थ आहेत. पण काय
साहेब निर्णय घ्यायला समर्थ आहेत असं ते म्हणतायत. तुम्हाला वाटतंय का सरकारने लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे की कायद्याच्या चौकटीत, जे सरकार सांगतंय की कायद्याच्या चौकटीत बसणारा आम्हाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत,
लवकरात लवकर नाही, ताबडतोब घ्या.
आरक्षण तर दिलंच पाहिजे. आता एवढा मोठा समाज नवी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. 1 लाख समाज पुढे आंदोलन पण चालू झालेलं आहे आझाद मैदानावरती.
आझाद मैदानावर, शिवाजी पार्कवर.
आता कोण थांबणार नाहीये. सरकारने आज उद्या 2 दिवस तर सुट्टी आहे. सोमवारी कोणत्याही परिस्थितीत GR काढला पाहिजे, नाहीतर मुंबई बंद झाल्याशिवाय राहणार नाही.
नाहीतर मुंबई बंद झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बोलत होतात माटी मागून, पुढे येऊन बोला इकडे. ते म्हणतात मुंबई बंद झाल्याशिवाय राहणार नाही, मुंबईकरांना त्रास होणार नाही का?
मुंबईकरांना त्रास होणार. मराठी माणसं इथं या समितीसाठी इथं लढत आहे. आमच्या लेकरा बाळांना जो अन्याय होतोय ते जरांगे पाटील साहेब हे सध्या करतात. लोक बीड, परभणी, नांदेड या अख्ख्या महाराष्ट्रामधून इथं गाड्याच्या गाड्या घेऊन आले, स्वतःचे भाकरी कष्टाच्या इथं आणून ते करतात. सरकारला हे कळायला पाहिजे, आमचा जो अन्याय आहे तो ताबडतोब सरकारने मान्य करून आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे.
तुम्ही काय करता, तुम्ही किती शिकलेले आहात, तुमचा व्यवसाय काय?
मी 12वी शिकलेलो आहे. माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. मी सध्या न्यू मुंबईमध्येच इथं स्थायिक आहे. इथं लोक भरपूर ताबादमध्ये आलेले आहे. लवकरात लवकर सरकारने इथं निर्णय घेणं गरजेचं आहे.
सरकारने लवकर निर्णय घ्यावा, सरकारने लवकर निर्णय घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे आणि लढाई करण्याची त्यांची तयारी आणि सरकार निर्णय घेईल, 2 दिवसात निर्णय घेईल, कारण की आज 26 जानेवारी आहे, सरकारने वेळ मागितलेली आहे, नवीन GR देतील
लोकांचे खूप हाल होत आहे.
सर, 2 दिवस म्हणतात, 7 महिन्यात घेतलं नाही, 2 दिवसात काय करणार आहे त्यांना?
अशा पद्धतीने
आम्ही मुंबई पूर्ण जाम करणार.
आज.
जाम केल्याशिवाय हे सरकार काही वाकणार नाही. आता आम्ही शांततेत हे करतोय. मनोजचा आदेश आला तर मंत्रालयात घुसण्याची आमची तयारी आहे आणि पूर्ण मुंबई जाम करण्याची तयारी आहे. या शासनाला हीच वॉर्निंग आहे की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. जर आरक्षण डिक्लेअर केलं आणि GR आला, मनोजचा आदेश आला तर एक तासामध्ये आम्ही मुंबई पूर्ण खाली करू, नाहीतर आम्ही मुंबईमध्ये पूर्ण मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. आमचे बांधव अर्जुन गावाकडून गाड्याच्या.